थांबा तसेच.
बात करो, करनी होगी, करनी होगा, होगा. भूलो मत, भूलो मत. एक है हमारी ताकत, एक है हमारी ताकत, हमारी ताकत. घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. हो, नाही हो. एक है हमारी ताकत, हमारी ताकत, हमारी ताकत. जय असो, जय असो, जय असो, जय असो, जय असो. एक है, एक है. तानाशाही नहीं चलेगी. जय असो, जय असो. मिट्टी में मिल जाएगा, मिट्टी में मिल जाएगा.
मी DS Pawar, निमंत्रक, सरकारी निमसरकारी शिक्षक समन्वय समिती अमरावती आणि राज्य सरकारी कर्मचारी संघटनेच्या आव्हानानुसार पुन्हा राज्यभर आज चेतना दिवस आहे. चेतना दिवस म्हणजे कसं आहे, या संघटनेच्या माध्यमातून जे मिळालेला लाभ आहे त्या लाभाच्या अंतर आणि पुढे जे काही आपल्याला लाभ मिळवायचे यासाठी हा चेतना दिवस असतो. 11 ऑगस्ट 1966ला आमच्या राज्य सरकारी कर्मचारी संघटनेच्या नेतृत्वात, माननीय कर्णिक साहेबांच्या नेतृत्वात फक्त महागाई भत्ता मिळण्यासाठी एक दिवसाचं आपण आंदोलन केलं होतं. किरकोळ रजा घेतली होती आणि त्या किरकोळ रजाच्या आपण सर्वांना महागाई भत्ता मिळेल आणि तेव्हापासून आज जवळपास 1966पासून प्रत्येकाला कर्मचाऱ्यांना अनेक लाभ मिळून दिले आहे. वेतन आयोग झाले, महागाई भत्ते झाले, कालबद्ध पदोन्नती झाले, अनेक लाभ आपण अगणित लाभ या संघटनेच्या माध्यमातून, विशेषतः म्हणजे जुनी पेन्शनसुद्धा, जुन्या पेन्शनचं धोरणसुद्धा शासनानं बदलावं लागलं. 2005पासून जी जुनी पेन्शन झाली त्या जुनी पेन्शनच्या बाबतीत कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळावी यासाठी राज्य सरकारी कर्मचारी संघटना समन्वय समितीच्या माध्यमातून आपण मागच्या 2023ला 7 दिवसाचा संप केला. 2023ला डिसेंबरमध्ये संप केला. त्या माध्यमातून शासनानं एक GR काढला 20 सप्टेंबरला की शासनाला हे तत्त्व मान्य असून, तत्वता मान्य असून जुनी पेन्शन लोकांना जुनी पेन्शनप्रमाणेच सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन आपण देण्यात मान्य केलं आहे. परंतु त्याचा अद्यापपर्यंत स्पष्टीकरणात्मक अधिसूचना निघाली नाही, त्यासाठी सुद्धा हा संप आहे. PFRD कायदा रद्द करा, रिक्त पदे भरा, आरोग्य आणि शिक्षणामध्ये अनेक हे चालू आहेत त्याच्या बाबतीत सुद्धा शासनाने दखल घ्यावी. या अनेक मागण्या आपण घेऊया. रिक्त पदेसुद्धा आहेत आणि त्याच्यानंतर आकृतीबंध तयार झाले नाहीत. शासकीय कर्मचारी जे शासनात सेवा आहेत ते कमी होऊन राहिले आणि बाकी कंत्राटी आउटसोर्सिंग मार्फत हे कर्मचारी भरणं सुरू आहेत तर ते बंद करावे. जे काही कर्मचारी आकृतीबंधामध्ये मुदत ते पण तात्काळ भरण्यात यावे. अनुकंपा तत्वावर जे कर्मचारी आहेत त्यांना 2005च्या अगोदरचे असेल तर त्यांना ज्येष्ठता यादीनुसार त्यांचे जुनी पेन्शन लागू करावी. असे अनेक प्रश्न घेऊन आम्ही आज राज्यभर हे आंदोलन करत आहोत. आणि याचाच जर समजा शासनानं या चेतनादिनी जर याची दखल घेतली नाही तर आम्ही सप्टेंबरमध्ये देशव्यापी संप करण्याचा इशारा आज शासनाला देतो आहोत. जय हिंद, जय Maharashtra.